मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय तथा नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांना मराठा बांधवांच्या रोषाला सामना करावा लागला आहे. सोमवारी नांदेड उत्तरमधील सोमेश्वर गावात गेले असता मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. मराठा आरक्षणाच्या भूमिकाबाबत त्यांनी त्यांना जाब विचारलाय. तुम्ही चांगलं काम करत आहात, पेपरमध्ये बातम्या पण येतात, पण मराठा आरक्षणाला बाबत कुठलीच भूमिका स्पष्ट केली नाही. दुसरीकडे तुमच्याच सरकारमधील नेते जरांगेंवर टीका करताय, असं म्हणत मराठा आंदोलकांनी आमदार कल्याणकर यांच्यासमोर रोष व्यक्त केला आहे.
मार्ग लागेल. थांब आता बोल दे. ज्ञानेश्वर बोल
बोल द्या की, बोला आम्हाला बोल द्या.
पद्धतशीर बोला. पत्रकार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या गोष्टी ऐका ना, तुम्हाला सांगायची लोकांना सांगा.
सगळं माहिती आहे सर, माहित आहे, पण सर केव्हा होणार आहे मला सांगा ना.
तुम्ही तुम्ही एवढं फिरता, पत्रकार ऐका, पत्रकार बंधू आहात, तुम्हाला सगळं माहित आहे, सगळं सांगायची गरज नाही. या लोकांना, आपल्या लोकांना सांगा केव्हा होणार आहे काय नाही, हे तुम्हाला दररोज पेपर वाचता, तुम्ही बातम्या लिहिता, एवढं चांगलं काम करता, तुम्ही कुठं कमी पडले मला सांगा.
नाही पण सर तुम्ही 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 म्हणले ना सर, तुम्ही मला तुम्हाला नाही नाही सर, तुम्ही तुम्हाला जेवढं
मग हे सांगा ना, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही
मागच्या आठवड्यात एक
आमच्या आमच्या गावामध्ये
सांगा. शंभर टक्के तुमच्या पाठीशी आहे. ऐका,
एक मिनिट.
एक मिनिट.
मी तुम
सर, आमच्या गावामध्ये तीन वेळेस उपोषण झालं, आतापर्यंत आम्हाला किती वेळेस भेट दिली? कोणी येऊन एक दोन शब्द बोलले तुम्ही?
मागच्या आठवड्यामध्ये मागच्या
समाजाची कोणी बोलले सांगा ना तुम्ही.
तुम्ही चौदीला गेले ना, तुम्ही यायला तयार आहे.
अहो नाही हो, गावापर्यंत कोण्या आमदारांना कोणाला भेट दिली?
मागच्या नाही मागच्या आठवड्यात
जे ज्याचं काम खोटे
कोण्या जिल्ह्यामध्ये दाखवा ना.
मा- एक एक
तुम्ही
हे तर करायला पाहिजे.
मागच्या आठवड्यात
ऐका, तुम्ही
एक तर तुम्ही समाजाची भूमिका मांडली नाही,
मागच्या आठवड्यात जरांगे जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली, तुम्ही बातम्यात पाहिला असेल.
झाली ना
एक मिनिट ऐकून घ्या.
पाहिलं नाही पत्रकार भेटले ना सर, आम्ही
सरकारनं भूमिका जाहीर
ऐका,
भेट घेतली.
करायला पाहिजे.
पत्रकार तुम्ही बोलू नका, त्याला बोलते तुम्ही पत्रकार,
सरकारचं शिष्टमंडळ म्हणून सरकार सरकारचं शिष्ट एक
सरकार
तुम्हाला कोणी, तुम्ही पत्रकार प्रतिनिधी आहे, तुम्ही बोलू नका.
मिनिट ऐकून घ्या तुमचं, अरे आमचं ऐकून घ्या. सरकारच्या शिष्टमंडळ म्हणून सरकारचं पत्रकार सरकारचं शिष्टमंडळ
हे आहेत यायचं कार्यकर्त्याचे हे आहेत ते समाज प्रतिनिधी.
हे आवरा. इकडे इकडे तुला तिकडे काय करायचं?
शिष्टमंडळामध्ये साहेब गेले होते. नांदेड आपल्या महाराष्ट्रातले चार आमदार, एक मिनिट एक मिनिट ऐकून तर घ्या.
मुद्दा काय?
चार आमदार गेले होते महाराष्ट्रातले, चार भागातले चार होते. जरांगे पाटलाचं म्हणणं ऐकून घेतो.
तू नाही का मराठ्याचा?
गेल्या मंगळवारी यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठकही झाली.
तुला पाहिजे ना उपोषण?
सगळे आमदार मराठ्याचे जेवढे आमदार आहेत ते सगळे मिळून मुख्यमंत्र्याकडे दबाव
सगळे आपण भेटायलेत ना, आपण सगळे तुमच्या सोबत
अहो, सरकारमधली टीका करायचं समाजावर
आणणार.
कोणी करणार ते कोणी
आता ते
कसं करणार आहे तुम्ही? असं
जेव्हा जे करणार ते
ऐका
कसं म्हणाले?
भराल ते,
ऐका,
दहा वेळेस होतं समाज
जे ऐका ना,
माणूस
आतापर्यंत मिळायला
जे
वेगळा, प्रकृती
पाहिजे.
समाजाबद्दल टीका करल.
वेगळी.
मराठा समाजाला मराठा समाजाला वांग्यावर
माणूस माणूस
चला बाजूला
कोणी आहे की नाही? सरळ सरळ टीका व्हायली मराठा
माणूस वेगळा, माणूस वेगळा, प्रकृती वेगळी.
भूमिका मांडली नाही,
जरांगे जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली, तुम्ही बातम्यात पाहिलं असेल.
झाली ना
एक मिनिट ऐकून घ्या.
सरकारनं भूमिका जाहीर करायला पाहिजे.
सरकारचं शिष्टमंडळ म्हणून सरकार सरकारचं शिष्ट एक मिनिट ऐकून घ्या.
पत्रकार तुम्ही बोलू नका, त्याला बोलते तुम्ही पत्रकार, सरकार पत्रकार प्रतिनिधी आहे, तुम्ही बोलू नका.
अरे आमचं ऐकून घ्या. सरकारच्या शिष्टमंडळ सरकार पत्रकार सरकारचं शिष्टमंडळ शिष्टमंडळामध्ये साहेब गेले होते.
जे आहेत यायचं कार्यकर्ते हे आहेत ते समाज प्रतिनिधी.
नांदेड आपल्या महाराष्ट्रातले चार आमदार, एक मिनिट एक मिनिट ऐकून तर घ्या.
हा, पहिलं मी सगळं बोललो, पण मुद्दा काय?
चार आमदार गेले होते महाराष्ट्रात, चार भागातले चार होते. जरांगे पाटलाचं म्हणणं ऐकून घ्या.
काय नाही जरांगे पाटलाचं.
सगळे आमदार मराठ्याचे जेवढे आमदार आहेत ते सगळे मिळून मुख्यमंत्र्याकडे दबाव आणणार.
सगळे आपण भेटायलेत ना, आपण सगळे तुमच्या सोबत आहे.
अहो, सरकारमध्ये टीका करायचा समाजावर कसं करणार आहे तुम्ही?
कोणी करणार ते कोणी जेव्हा जे
असं
ऐका
करणार ते भराल ते,
कसं म्हणाले?
ऐका,
दहा वेळेस होतं समाजावर
जे ऐका ना,
माणूस
आतापर्यंत मिळायला
जे
वेगळा, प्रकृती
पाहिजे.
समाजाबद्दल टीका
वेगळी.
मराठा समाजाला
करल.
माणूस माणूस
मराठा समाजाला वांग्यावर कोणी आहे की नाही?
चला बाजूला.
सरळ सरळ टीका व्हायला मराठा
माणूस वेगळा,
कोणाला घालता?
प्रकृती वेगळी.
बोलला घाला.
नाही.
हॅलो.